रामकृष्ण हरी. सर्व साधकांना जय हरी. मध्यंतरी बराच काळ गेला, आपल्याला व्हिडिओ टाकता आला नाही, तरी क्षमस्व. आपण रामकृष्ण हरी या चालीचं जीवनपुरी रागामध्ये नोटेशन तयार केलेलं आहे आणि ते आपल्यासमोर गाऊन दाखवणार आहे. याचं नोटेशन पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपला आपण मेसेज करा, मी नक्की आपल्याला देईल. मला पाहिजे तशा पद्धतीने एडिटिंग जमत नाही, व्हिडिओ एडिटिंग वगैरे, म्हणून हे साधकांकरता आपण व्हिडिओ तयार करत असतो. राग जीवनपुरी याचा आरोह अवरोह पहा या पद्धतीने आहे आणि राग जीवनपुरी आहे, थाट आसावरी. या रागामध्ये गंधार, दैवत आणि निषाद कोमल लागतात. गधनी कोमल लागतो. ग, ध आणि नी या पद्धतीने काळी दोनमध्ये लागेल. आणि काळी एकचा जर धरला तर ग हा लागेल, ध हा लागेल आणि नी हा लागेल काळी एकमध्ये. आता काळी दोनमध्ये ग शुद्ध ग न लागता कोमल लागेल, शुद्ध दैवत न लागता या पद्धतीने कोमल लागेल आणि शुद्ध नी न वापरता कोमल नी वापरला जाईल. राग जीवनपुरी थाट आसावरी, गधनी कोमल आहेत, वादीस्वर दैवत आहे आणि संवादीस्वर गंधार आहे. जाती षाडव संपूर्ण, आरोहात गंधार वर्ज्य आहे. गायनाची वेळ दिवसा दुसरा प्रहर आहे. रागाचा आरोह बघा आणि अवरोह बघा. स्वर काळी दोनचा आहे. सा रे म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
सा रे म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. आ आ आ. पकड बघा. म प नि ध प ध म प म रे म प ग रे सा. पुन्हा बघा पकड. म प नि ध प ध म प ग रे म प ग रे सा. आ आ आ. पहिली लाईन बघा या पद्धतीने. ग रे सा नि सा नि ध प म प म प ध सा सा. ग रे सा नि सा नि ध प म प म प ध सा सा. या पद्धतीने. राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम. इथं थोडासा झटका द्यायचा आहे. राम कृष्ण हरी जय जय राम या पद्धतीने. पुढची लाईन पहा, दुसरी लाईन पहा. पद म प ग म ध नि सा नि ध प पद म प ग म ध नि सा नि ध प. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. पुन्हा बघा.
प द म प ग म द नि सा नि द प राजा राम कृष्ण हरी. दुसरी लाईन आहे आणि तिसरी लाईन बघा या पद्धतीने. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, पद म प सा सा ग रे सा नि सा सा, पद म प सा सा ग रे सा नि सा सा, सावळे राम कृष्ण हरी. रे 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 ग रे सा नि ग रे सा, सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी. आता बघा, मी पुढे म्हणेल आणि आपण मागे म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
हे बघा, आपण मागे म्हणून ही वारकरी सांप्रदायिक चाल आहे आणि याच्यावर आपण चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. व्हॉट्सअपवरती मेसेज करा, नोटेशन टाकेल मी. मी कोणालाही नाही म्हणत नाही. आपल्या कमेंट नक्की करा. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि शेअर नक्की करा.